अकोला रोडवरील मानराज मोटर्स समोरचा तो खड्डा अद्यापही पूर्णपणे दुरुस्त केलेला नाही. झेंडू कन्स्ट्रक्शनच्या या बेजबाबदारपणे आज मोठा अपघात घडला, मात्र सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. त्या खड्ड्यामध्ये एका चारचाकी वाहनाने ब्रेक लावले. दरम्यान पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीने त्या गाडीला धडक दिली. यावेळी दोन्ही वाहन चालकांमध्ये सुमारे एक तासापर्यंत वाद झाला. सुदैवाने घडलेल्या या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी या ठिकाणी दुचाकी व चारचाकीला मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक वेळा सायन दैनिक khabre shyamtakने या खड्ड्यासंदर्भात वृत्त प्रकाशित केले, मात्र झेंडू कन्स्ट्रक्शनकडून थातुरमातुर दुरुस्ती करून पुन्हा वेळ काढून धोरण अवलंबिण्यात येत आहे. महामार्ग एजन्सीने या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची गरज आहे. सायन दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani, Khamgaon.